दोन हजार सतरा या वर्षी निर्णय झाला की दोन हजार अठरा पासून पंधरा फेब्रुवारी ही शासकीय स्तरावर जयंती सेवालाल महाराजांची साजरी झाली पाहिजे. आणि त्यानिमित्ताने महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला की ग्रामपंचायत पासून तर कलेक्टर ऑफिसपर्यंत आणि जेवढ्याही शासकीय संस्था असतील तिथं संत सेवालाल महाराजांची जयंती साजरी झालीच पाहिजे. त्याचं कारण काय की महाराष्ट्र ही संतांची भूमी, भारत देश हा संतांच्या मार्गदर्शनाने चालणारा देश. कारण आपली ही प्राचीन संस्कृती आहे. जगातल्या पाठीवर जर एकच संस्कृती जिवंत असेल तर ती भारतीय संस्कृती आहे. आणि या भारतीय संस्कृतीने जे काही या जगाला दिलेलं आहे, जे काही या भारतवर्षाला दिलेलं आहे, ते आपण कधी विसरू शकणार नाही आहोत. कारण याच्यातनं नवीन नवीन बोध निर्माण होणार आहे. आणि म्हणून आमच्या संतांची आणि आमच्या ज्येष्ठ लोकांची, आमच्या जे विचारवंतांची जी काही विचारांची ठेवण आहे ती आमच्या येणाऱ्या पिढीला माहीत झाली पाहिजे. आणि म्हणून आपण वेगवेगळ्या मार्गाने, वेगवेगळ्या तऱ्हेने आपण त्यांची आठवण म्हणून त्यांची जयंती असतील किंवा मोठे उत्सव असतील ते आपण साजरे करत असतो. आणि त्याच निमित्ताने एक वंचित राहिलेले संत, आपल्याला संत ज्ञानेश्वर माहीत असतील, संत तुकाराम महाराज माहीत असतील, संत रोहिदास महाराज माहीत असतील, गुरु नानक देवजी माहीत असतील, परंतु बंजारा समाजाचे जे संत आहेत ते संत सेवालाल महाराज हे जगापर्यंत पोहोचलेले नव्हते. आज सोशल मीडिया झालेला आहे. सोशल मीडियामध्ये आपण बघतो की गेल्या जेव्हा आम्ही दोन हजार एक पासून महाराष्ट्रामध्ये या जळगाव जिल्ह्यामध्ये संत सेवालाल महाराजांची जयंतीची सुरुवात केली तेव्हा लोक आम्हाला वेडे म्हणायचे, अरे हे काय आणलं तुम्ही. आम्ही जय सेवालाल म्हणायचो तर आपलेच लोक, बंजारा समाजातले लोक ते सुद्धा म्हणायचे अरे कुठून आले. कारण का सेवालाल महाराजांविषयी आस्था आणि जागृती ही फार कमी प्रमाणात होती. मात्र नंतर नंतर जेव्हा सोशल मीडिया आला, फेसबुक आलं, व्हॉट्सअप आलं, त्यानंतर लोकांना कळायला लागलं की संत सेवालाल महाराज काय आहेत. आणि ज्याप्रमाणे ग्रंथातनं आपल्याला इतर संत कळले त्याचप्रमाणे सेवालाल महाराजांचं लिखाण सुद्धा बाहेर यायला लागलं. आज काय होतं की संत सेवालाल महाराज फक्त बंजारा समाजापुरते मर्यादित होते का? त्यांची शिकवण आता आपल्याच उमेशने सांगितलं की संत सेवालाल महाराजांचे विचार कसे ग्रेट होते, किती मोठे होते. त्यांनी काय सांगितलं, मॅनेजमेंट गुरु. आता आपल्या विद्यापीठामध्ये मॅनेजमेंट हा विषय असतो. आपले चव्हाण सर आज नाही आहेत, ते मॅनेजमेंटचा विषय शिकवतात. मॅनेजमेंट म्हणजे काय असतं की आपण आपलं व्यवस्थापन कशा प्रकारे करू शकतो. तर त्या काळात बंजारा समाज हा काही एका ठिकाणी थांबणारा समाज नव्हता. लदेणी करणे, लदेणी म्हणजे काय, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे. आपल्याला आम्ही लहान असताना आम्हाला इतिहासामध्ये शिकवलं गेलं की लमाणी मार्ग, भारतातनं पूर्वेकडे जो व्यापार केला जात होता, जर्मनी असतील किंवा जो युरोप असेल, युरोपाचा जो व्यापार होता तो लमाणी मार्गाने केला जात होता. म्हणजेच लमाणी कोण, तर काही देशामध्ये, काही राज्यामध्ये बंजारा समाजाला लमाण म्हटलं जातं, काही ठिकाणी गोर बंजारा म्हटलं जातं, काही ठिकाणी धाडी बंजारा, ढालिया बंजारा, हे वेगवेगळ्या सोळा प्रकारच्या जाती आहेत. परंतु लमाणी मार्ग शोधणारे कोण, तर आधी आम्ही बैलावर व्यापार करत होतो.
कारण दळणवळणाचं साधन नव्हतं. आणि त्या काळामध्ये जेव्हा बंजारा समाज लदेणी करत होता, म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात होता, तर या आपल्या भारतात मसाल्याचे पदार्थ आपण तिकडे घेऊन जात होतो आणि तिकडचे पदार्थ आपल्याकडे आणण्याचं काम करतो. जे वेगवेगळे राजे रजवाडे असतील त्यांना रसद पुरवण्याचं काम हा बंजारा समाज करत होता. आणि त्या बंजारा समाजाचे त्या काळातले महानायक म्हणजे संत सेवालाल महाराज. संत सेवालाल महाराजांनी लोकांना एकत्र केलं, वेगवेगळे तांडे निर्माण केले. जिथं आपण थांब थांबत होतो त्याला एक तांडा म्हटलं जात होतं आणि त्या तांड्याचं मॅनेजमेंट कसं असलं पाहिजे हे त्या काळात संत सेवालाल महाराजांनी सांगितलं. काय सांगितलं? रपिया कटोरो पाणी वगजाय. म्हणजे काय? त्या काळामध्ये त्यांना माहित होतं की रुपयाचं महत्व काय असणार आहे आणि पाण्याचं महत्व काय असणार आहे. त्या काळामध्ये रुपया म्हणजे आजचे कमीत कमी हजार रुपये असतील. आज आपण पाहतोय एक बिस्लरीची बॉटल आपल्याला वीस रुपयाला मिळते. म्हणजे पाण्याचं मॅनेजमेंट काय असलं पाहिजे हे तेव्हा त्यांना कळलं. म्हणजे मॅनेजमेंट काय असलं पाहिजे जाणणारं व्यक्तिमत्व म्हणजेच संत सेवालाल महाराज. ॲस्ट्रॉनॉमर्सने सांगितलेलं होतं की जगात अशा अशा काही घटना घडतील, त्यांनी लिखित ठेवलेलं होतं, म्हणून आज आपण त्यांचं नाव पुढे करतो. मात्र संत सेवालाल महाराजांचं जे लिखाण होतं ते आमच्या मौखिक रूपाने, कारण त्या काळात आमच्या लोकांना शिकण्यासाठी शाळा नव्हत्या, लिहिण्यासाठी कोणत्या प्रकारचा पेन नव्हता, त्यांना लिपी कळत नव्हती. मात्र त्यांनी ते वेगवेगळ्या गाण्यांच्या स्वरूपात, वेगवेगळ्या लढीच्या स्वरूपात, जे काही होळीचे लेंगी गीत असतील त्यांच्या स्वरूपात त्यांनी ते जतन केलेले आहेत पिढ्यान पिढ्या. आणि त्यांचे बोल आज आम्हाला कळायला लागले, आम्ही शिकायला लागलो. जर आम्हाला वसंतराव नाईक साहेबांनी शिक्षणाची एक दार उघडी केली नसती, तर आम्हाला व्हीजेएनटीचं आरक्षण मिळालं नसतं, आम्हाला आश्रमशाळा मिळाल्या नसत्या, तर कदाचित आम्ही शिकलो नसतो. मी जरी कम्प्युटर इंजिनियर असलो तरी मी पण एका आश्रमशाळेतनं शिकलेला विद्यार्थी आहे. आश्रमशाळेमध्ये राहून जर मी शिकलो नसतो तर मी सुद्धा कुठेतरी ऊसतोडीला गेलो असतो, कुठेतरी साखरचं खडी फोडत राहिलो असतो. परंतु आमच्या नाईक साहेबांनी जे काही आम्हाला दिलं ते संत सेवालाल महाराजांच्या प्रेरणेमुळे दिलं आणि म्हणून आम्ही शिकू शकलो. त्या काळात जे शिकले नाही परंतु आमच्यापेक्षाही ते हुशार लोक होते, कारण त्यांनी आमची संस्कृती जतन ठेवलेली आहे. आज बंजारा संस्कृती ही जगातल्या पाठीवरची सर्वात प्राचीन संस्कृती आहे. हडप्पा आणि मोहेंजोदडोची संस्कृती जर असेल तरी बंजारा संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीला जतन करण्याचं काम हे आपलं आहे. कारण का की संत सेवालाल महाराजांनी हे सांगितलंय की जाणजो छानजो पचच मानजो. किती मोठे ग्रेट विचार आहे की एखाद्या व्यक्तीशी तुम्हाला काही व्यवहार करायचा असेल, त्याच्याशी संबंध मेंटेन करायचे असतील तर त्याच्याशी आधी तुम्ही ओळख परिचय करा, त्यांना जाणून घ्या, नंतर त्याला छानून घ्या, म्हणजे त्याला अगदी निरखून घ्या आणि त्यानंतर त्याला आपलंसं करा. म्हणजेच आपण आज काय करतो, एखादा निर्णय घेताना कोणाशी तरी डायरेक्टली कनेक्ट होऊन जातो. म्हणून डायरेक्टली कनेक्ट न होताना आधी तुम्ही विचारपूर्वक निर्णय घ्या. अशा प्रकारे त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. रपिया कटोरो पाणी हे जाय, ओरे नंतर सोनेर मोल सिंग हे जाय.
बैलांवर व्यापार करत होते आणि बैलाचा शिंग, एका शिंगाचा मोल हा सोन्याचा होऊन जाईल, कारण का त्या काळात त्यांना पाचशे दोनशे रुपयाला बैल मिळत होते. आज बैलाची जोडी जर तुम्ही घ्यायला गेले तर ती लाख रुपयाला सुद्धा मिळते, पन्नास हजारच्या पुढेच आहे, कारण आपल्या सर्व लोकांना ती माहिती. म्हणजेच बैलाचं महत्व काय असणार आहे, दळणवळणाच्या साधनाचं महत्व काय असणार आहे, हे त्या काळात आम्हाला संत सेवालाल महाराजांनी सांगितलं. आम्ही आज काय करत आहोत? सेवालाल महाराजांच्या विचारांनी किंवा नाईक साहेबांच्या विचारांनी आम्ही पुढे जात आहोत का? आम्ही समाजासाठी काय करू शकतो? आज आपण सगळे विद्यार्थी आहात. आम्ही राष्ट्रीय बंजारा टायगर्सच्या माध्यमाने विद्यार्थी टायगर संघटना सुद्धा चालवत असतो. आमचं कार्य हेच आहे. आम्हाला काही तुमच्याकडून अपेक्षा नाहीये किंवा तुम्हाला आमच्याकडून काही अपेक्षा नाही, मात्र आपल्या समाजाकडून आपल्याला, आपल्या समाजाला आपल्याकडून अपेक्षा आहे की माझा मुलगा हा बाहेर जातोय, माझा मुलगा हा विद्यापीठात शिकतोय, तर विद्यापीठात शिकत असताना तो कोणत्या प्रकारचं शिक्षण घेतोय? आजकाल काय झालेलं आहे, आपण शिक्षणाकडे कमी लक्ष, मात्र व्हॉट्सअप आणि फेसबुककडेच लक्ष देत असतो. तर व्हॉट्सअप हे चांगलं आहे, परंतु कशा पद्धतीने चांगलं आहे त्याच्यातनं जर तुम्हाला काही नोट्स असतील तर तुम्ही आधी मित्राकडे जाणार, त्याच्याकडून माग मागून आणणार. पण आज काय झालेलं आहे, एक स्क्रीनशॉट घेतला किंवा एक फोटो घेतला, स्नॅप करून लगेच दुसऱ्याला पाठवलं, तर तुम्ही नोट्सचे एक्सचेंज करू शकतात. यासाठी त्याचा वापर करा. आज तरुण पिढी आपण जे आहोत, आपल्याला आपल्या संतांचा आदर्श घेऊन आपल्या पुढच्या नेत्यांना, आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीला मार्गदर्शन करायचं आहे आणि त्यांचे विचार घेऊन आपण जर पुढे चाललो तरच आपण या समाजासाठी काहीतरी देऊ शकतो. नाहीतर प्रत्येक जण जन्माला येतो आणि काहीतरी करून, आज आमचे अधिकारी लोक असतील, कर्मचारी लोक असतील, आपला संसार, आपलं घरदार, आपलं खाणंपिणं आणि त्याच्यात गाडी, साडी आणि माडी या तीन गोष्टीमध्ये आपण बिझी आहोत. गाडी म्हणजे आपलं ऐश्वर्य, वैभव हे आम्हाला मिळालं, आम्हाला कोणाशी काही घेणं देणं नाही. साडी म्हणजे बायको आणि परिवार, माझे मुलं, माझी बायको आणि माझं, बस, याच्या व्यतिरिक्त माझं विश्व नाही. गाडी, साडी आणि माडी, माडी म्हणजे माझं घरदार, माझं ऐश्वर्य. म्हणजे ह्या गोष्टीतनं आपण जर बाहेर निघलो, आज तुम्ही कोणी मॅनेजमेंट शिकताय, कोणी एम एस सी मायक्रोबायोलॉजी करताय, कोणी मॅथमॅटिक्स करताय, आज तुम्ही ह्या देशाचे भविष्य आहात. देश केव्हा घडेल? जेव्हा तुम्ही घडाल. तुम्ही घडत असाल तर तुमचा परिवार घडेल आणि तुमचा परिवार घडला तर तुमचं गाव घडेल आणि तुमचं गाव घडलं तर हे राज्य घडेल आणि हे राज्य घडलं तर निश्चितपणे हे देश घडेल, कारण तुम्ही देशाचे भविष्य आहात. आमच्या संतांनी आम्हाला हेच सांगितलेलं आहे, परंतु आम्ही ते आचरण करत नाही आणि म्हणून आम्ही मागे आहोत. मी जॉब प्लेसमेंट कंपनी चालवतो. मी कोणत्याही बंजारा कॅन्डिडेट्स कडून एक रुपयाची फीस घेत नाही.
कारण एकच आहे की आपले विद्यार्थी हे पुढे गेले पाहिजे, कुठं ना कुठं नोकरी मिळाली पाहिजे. फक्त सरकारी नोकरीच्या नादी लागून आपल्याला चालणार नाही. तुम्ही बाहेर पडलात, एखादा एमबीए होऊन बाहेर पडतो आणि माझ्याकडे येतो, तो सांगतो की सर, मला पंधरा हजार नोकरी मिळेल मिळाली तरच मी करणार. अरे काय पंधरा हजार पडले? पंधराशे रुपये जरी मिळाले तरी तू तिथं जा आणि जॉब कर, कारण का तुला अनुभव मिळणार आहे, तो पंधरा लाखाच्या किमतीचा आहे. पण आपण ते करत नाही. तुम्ही जेव्हा शिकता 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 तुम्हाला शिकलं बाहेरचं काय आहे ते जग, ते शिकलं पाहिजे. आणि हे जग जेव्हा तुम्ही ओळखून घ्याल तेव्हाच तुम्हाला कळेल की मी लाईफमध्ये पुढच्या भविष्यामध्ये काय करणार आहे. आणि जेव्हा तुम्ही शिकून मोठे व्हाल, कुठंतरी जॉबला लागाल, तेव्हा तुमच्याकडे एखादा व्यक्ती जेव्हा येईल त्याला आदर सत्काराने वापरा. ज्येष्ठ असेल, कमी शिकलेला असेल, त्याची अवहेलना करू नका, त्याला सन्मान द्या. कारण का सेवालाल महाराजांनी सांगितलं आहे की प्रत्येकाचा मान सन्मान आपण केला पाहिजे. तो लहान असेल, मोठा असेल, नाण्या मोठे ना ठाई लेचो, किडी मुंगी न साई हेचो. किती विचार करत होते, किडी मुंगीनं म्हणजे छोट्याशा छोट्या मुंगीला सुद्धा तुम्ही अन्न दिलं पाहिजे. कारण बघा, आपल्या गावामध्ये आम्ही लहान असताना काही दुकानदार होते तर असे साखर फेकून द्यायचे. आम्ही म्हणायचो की अरे बाबा, ही साखर का फेकलेली आहे? म्हणे इथून जे काही मुंग्या जातील त्यांना सुद्धा अन्न मिळालं पाहिजे. म्हणजे असे सेवालाल महाराजांचे विचार की अगदी मुंगीपासून तर मोठ्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही सहाय्य केलं पाहिजे. विष पचन करण्याची शक्ती तुम्हाला असली पाहिजे, असं संत सेवालाल महाराजांनी म्हटलेलं आहे. कारण निजामांनी जेव्हा त्यांची परीक्षा घेतली, त्यांच्या तांड्यावर विष कालवून अन्नधान्य अन्न पाठवलं होतं, ते सुद्धा त्यांनी पचवलं. कारण का की त्यांच्याकडे आयुर्वेदाची शक्ती होती. काही चमत्कार नव्हता की संत सेवालाल महाराजांनी विषाचे पेढे असतील किंवा लाडू असतील ते खाऊन टाकले, म्हणजे काय चमत्कार केला का? आपण म्हणतो की संत सेवालाल महाराजांनी नराची नारी केली, विष पचवून घेतलं, तो चमत्कार नव्हता. त्यांच्याकडे आयुर्वेदाचं ज्ञान होतं. म्हणजे ते एक उत्कृष्ट डॉक्टर पण होते. त्यांना हे कळत होतं की विषावर काय सोल्युशन असणार आहे. म्हणजे तुम्ही विष जरी खाल्लं तरी तुम्ही ते पचवू शकतात, अशा प्रकारचं नॉलेज त्यांच्याकडे होतं. म्हणून आपण संत सेवालाल महाराज रिप्रेझेंट करताना त्यांना एक चमत्कारी म्हणून नव्हे तर एक आदर्श व्यक्तिमत्व, एक सायंटिफिक व्यक्तिमत्व, एक क्रांतिकारी व्यक्तिमत्व अशा पद्धतीने आपण संत सेवालाल महाराजांना या जगामध्ये रिप्रेझेंट केलं पाहिजे. हे विचार जेव्हा आपण दुसऱ्या पिढीला सांगणार, आपल्या मित्रांना सांगणार, आज आपण जेवढे बंजारा कॅन्डिडेट आहोत, आज ह्या छोट्याशा याच्यामध्ये काय म्हणतो आपण याला, गेटवर आपण हा कार्यक्रम घेतला, परंतु येणाऱ्या काळामध्ये शासकीय स्तरावर हा कार्यक्रम कसा होईल त्यासाठी तुमच्या मित्रांना संत सेवालाल महाराजांविषयी तुम्ही जाणकारी माहिती देणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही लोकांना सांगाल, आता सर बोलले की तुमच्यामुळे आज मला संत सेवालाल महाराजांचं पुस्तक वाचायला मिळालं. तुमच्या मित्रांना वाढदिवसाचे गिफ्ट देताना तुम्ही सेवालाल महाराजांचं पुस्तक द्या. तुमच्या मित्रांना काही कार्यक्रमामध्ये तुम्ही गिफ्ट देत असाल तर वसंतराव नाईकांविषयी पुस्तक द्या. म्हणजे काय, त्यांना कुठेतरी वाचण्याची सवय लागेल आणि आपल्या संस्कृतीची माहिती त्यांना कळेल. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आपण संत सेवालाल महाराजांना पुढे पोचू शकतो. कारण का, त्यांचे विचार जगाला पोचले, जगापर्यंत पोचले तर आपल्यापर्यंत पोचतील. पुढे आम्ही प्रयत्न करतो की जे पाठ्य शिक्षण मंडळ आहे किंवा विद्यापीठचं जे काही मंडळ असतील त्यांना आम्ही एक विनंती करणार आहोत की संत सेवालाल महाराजांचं जीवनचरित्र असेल किंवा एक अभ्यासक्रमाचा काही विषय असतील ते तुम्ही पाठ्यपुस्तकांमध्ये पहिली ते दहावीपर्यंत असतील किंवा पुढचे जे काही आपण मॅनेजमेंटचे विषय असतील, लँग्वेजचे विषय असतील त्याच्यात टाका. कारण या विद्यार्थ्यांना संत सेवालाल महाराज कळले पाहिजे. त्यांच्या एका एका शब्दावर तुम्ही थेसिस लिहू शकतात, तुम्ही पीएचडी मिळवू शकतात. कारण सर, मी सांगू इच्छितो, एक अभिमानाने सांगू इच्छितो की विदर्भामध्ये आमचे काही विद्यार्थी आहेत की जे संत सेवालाल महाराजांवर पीएचडी करतायत. त्यांच्या एका एका शब्दावर, जसं सोनेर मोल सींग वग जाय, रपिया कटोरा पाणी वग जाय, ह्या दोन बोलांवर सुद्धा पीएचडी होते. काय होऊ शकतं आणि काय होऊ शकत नाही याच्यावर आपण विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण येणाऱ्या काळामध्ये संत सेवालाल महाराजांची जयंती निश्चितपणे शासकीय स्तरावर मोठ्या हॉलमध्ये आणि ह्याच विद्यापीठामध्ये आपण साजरी करणार अशी काही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण मला इथं बोलवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली आणि संत सेवालाल महाराजांबद्दल जे माझ्या वतीने, माझ्या परीने जे काही मला सांगता आलं ते मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही माझा सन्मान केला, मान दिला, त्याबद्दल आपलं आणि मॅनेजमेंटचे मी आभार व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.